आणि यांच्या जीवाला जर काही झालं तर राज्य वेठीस धरला जाईल डॉक्टर साहेब. एवढं कॅज्युअल का घेतलं जात आहे? एक यांची ते चार जागा मोडली एक जण, यातला एक जरी दगावला, यांच्या जीवाला काही झालं तर राज्य वेठीस धरला जाईल.
हम्म. अच्छा.
पर परभणी सेन्सिटिव्ह आहे. परभणीच्या घटना तुम्हाला माहिती, दंगल तुम्हाला माहिती आहे. अजून त्यांचं ऑपरेशन नाही. माणूस हे पूर्णपणे हे बाई एकदम भयानकपणे सिरियस आहे. मग त्याला मरण्यासाठी ठेवलंय का? औरंगाबादला पाठवा, रेफर करा, हाय क्वालिटीचे डॉक्टर बोलवा, दिल्लीला पाठवा, लंडनला पाठवा. दलित आहे म्हणून त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही का?
रे रेफर मागितलं होतं त्यांना, पण ते म्हणले रेफर देत नाहीत आम्ही.
असं नाही हो साहेब, हे दिसतंय ना, काहीच नाही, प्लास्टर बांधून ठेवलंय नुसतं. फ्रॅक्चर झालेला माणूस आहे आमचा. एस एस टी ऍक्ट अंतर्गत गुन्हे दाखल झालेले आहेत, प्रकरण सेन्सिटिव्ह आहे. आम्ही आम्ही कुठं न्याय मागा सांगा ना. तिथं मारलंय, तुमच्याकडे आलोय तर तुमची ही अवस्था. आरोपीच्या बाजूने लोक तिथं चालले, तुमच्याकडे न्याय नाही, हे इलाज नाही. माणसं माणूस पूर्ण सिरियस आहे. तुम्हाला गंभीर गंभीर घ्या, आत्ताच्या आत्ता गंभीर घ्या.
करतो मी सरांना कॉल करतो.
हे ह्यांना जर काही झालं ना, राज्य वेठीस धरलं जाईल, लक्षात ठेवा. हे पूर्ण सोशल मीडियात राज्यव्यापी झालेलं प्रकरण आहे. आता ते महिला सुद्धा कुठे ते फ्रॅक्चर झालेले आहे?
दुसऱ्या
हा, ते किती जागेवर फ्रॅक्चर आहेत? चला तुम्ही.